नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 3 मे 2025. तर आपला हवामान अंदाज पुढील 10 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज आहे. आणि तुम्हाला मी काल एक अंदाज दिलेला होता. काल अंदाजामध्ये आपण प्रत्येक तालुक्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे असं आपण तुम्हाला मी काल दाखवलेलं होतं. तर प्रत्यक्षाने अडचण काय ते तुम्हाला मी सांगतो की जे आपण तालुके सांगतो शेतकरी मित्रांनो, तालुक्यामध्ये जे आपल्याला तालुके सांगायचे असतात पण ते तालुक्याचं नाव समोर अचानक येत नसल्यामुळे काय होतं मग, आणि मोबाईलवर दाखवणं की तालुके म्हणजे मॅपवर दाखवणं तालुके, आणि एवढा मोठा महाराष्ट्राचा नकाशा आणि त्यामध्ये तालुके दाखवणं मोठं कठीण होतं. त्याच्यामध्ये 2-3 भाग करावे लागतात तालुके जर दाखवायचे जर असतील. आणि ह्यामुळे काय होतं की मग आपण जे भागामध्ये जे पाऊस सांगतो ते भाग सांगायचं विसरलं जातं की मग त्यामुळेच आपण सांगावं लागतं की जे या जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये किंवा उत्तर भागामध्ये अशा पद्धतीने सांगावं लागतं. पण प्रत्यक्ष जर पाहिलं तर मी तालुक्यासहित पावसाचा अंदाज देतो की ज्या तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे त्या तालुक्याचे नाव पण सांगण्याचे आहे ते प्रयत्न करत असतो. पण अचानक काय होतं की समोर नाव जे आहे ते नाव आठवत नाही, कारण अनेक तालुके त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये बऱ्याच भागामध्ये तालुक्यामध्ये जर पाऊस असेल तर त्यामध्ये आपले बोलताना एवढं हे समोर नसतं त्याच्यामुळे. तर काल मी तुम्हाला प्रत्यक्ष ते व्हिडिओ दाखवला सुद्धा होता तालुक्याचा, म्हणजे जे त्यामध्ये. आणि काल त्या भागामध्ये वादळी वादळी सांगितलेलं होतं आपण, म्हणजे वादळी पाऊस, तर त्याच्यामध्ये वारा जास्त आणि पाऊस अत्यंत कमी म्हणजे शिंतोड्यासारखा पडल्यासारखा बसतो. त्या भागामध्येच काल नांदेड जिल्ह्यामध्ये आपण सांगितलं होता, नांदेड, लातूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तिथे मात्र पाऊस जसा दिसून आला. म्हणजे आपली पद्धत जी आहे ती एवढी अचूक पद्धत आहे की पाऊस सांगण्याची, ती पद्धत तुम्ही प्रत्यक्ष व्हिडिओसुद्धा पाहून तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्या शेजारी राज्यामध्ये सुद्धा पाऊस सुरू झालेला आहे. त्यामध्ये कर्नाटकमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे काही ठिकाणी तो आणि काही वेळेमध्येच जे की जेणेकरून 24 तासामधून 2-3 तास जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतो, अशा स्वरूपामध्ये पाऊस तेलंगणामध्ये पाऊस सुरू आहे. आणि इकडे राजस्थान इकडे सुद्धा आता पाऊस आपल्या राज्यामध्ये काही भागामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस हा मान्सून पूर्व पाऊस सुरू झालेला आहे. तर आपल्या राज्यामध्ये आता 4 तारखेपासून उद्यापासून मात्र राज्यामध्ये आपल्या पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुढील जिल्हे असे आहेत की पाऊस मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की पाऊस हा पूर्वेकडून सुरू होणार आहे आणि अगदी त्याच पद्धतीने पाऊस पूर्वेकडून सुरू होणार आहे पाऊस हा. त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भाचा काही भाग, विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये उद्यापासून पावसाची शक्यता आहे, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि जे उर्वरित जिल्हे आहेत त्यामध्ये मात्र अजून पुन्हा 5 तारखेपासून जास्त पावसाची वाढ होण्याची शक्यता आहे. आणि ह्यामध्ये जर पाहिलं तर आज रात्री पाऊस पडण्याची शक्यता म्हणजे 4च्या पुढे जर पाऊस पडण्याची शक्यता जर आहे तर त्यामध्ये यवतमाळ जिल्हा, यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील पावसाची शक्यता आहे. तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यामध्ये म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे त्यामध्येच पावसाची शक्यता आहे. आज पण परभणी जिल्ह्याचा पश्चिम भागामध्ये पावसाची शक्यता खूप कमी आहे. तशी पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण खूप प्रमाणात जे आहे त्याच्यामध्ये खूप कमी शक्यता आहे खूप. आणि पूर्वेच्या भागामध्ये जास्त शक्यता आहे पावसाची. जास्त शक्यता म्हणजे फक्त पाऊस म्हणजे काय जास्त नाही, पण शक्यता त्याच्यामध्ये जास्त आपण असं सांगत आहोत. आणि तेच पाऊस जे आहे ते म्हणजे 4 तारखेपासून थोडा वरी वरी सरकत तो 5-6 तारखेला मात्र बऱ्याच आपल्या राज्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी स्वरूपाचे वातावरण तुम्हाला दिसून येईल 6 तारखेला. तर 6 तारखेला बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये धारूर, बार्शी, बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे 6 तारखेला. आणि सर्वदूर नाही, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि इकडं लातूर तर सांगितलं आपण आहेच, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहेच. आणि अमरावती जिल्ह्यामधील अमरावती विभागामधील बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये जर पाहिलं तर 4 तारखेपासून पुढे, म्हणजे 4 तारखेपासून पुढे, 4 तारखेच्या संध्याकाळपासून पुढे पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 6-7 तारखेला नाशिक विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी नाशिकचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि पण सर्वदूर पाऊस नाही, हा तुरळक ठिकाणी पाऊस आहे, पण पावसाचे प्रमाण मात्र या 4 तारखेपासून तो 10 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला ऊसाचे पाणीसुद्धा वाचेल या अशा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण मुख्यत्वे जर पाऊस पाहिला तर हा मध्य महाराष्ट्र आणि पूर्व महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर परभणी जिल्ह्यामध्ये देखील येतो. परभणी जिल्ह्याचा काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच बीड जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि लातूर, धाराशिव ह्या भागामधून असाच जो त्याची ट्रफ लाईन आहे ती उत्तर दक्षिण अशीच वरी ह्याच्याकडे जाणार आहे, त्याच्याच म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये आणि त्या प्रकारे अमरावती जिल्ह्यामध्ये जाणार आहे. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि इकडे पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आता 4 तारखेपासून उद्यापासून पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पुणे विभागामध्ये. तर पुणे विभागामध्ये पाऊस हा 8 तारखेपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एक दोन दिवसाला पाऊस सुरूच राहील. आणि तिथे पुणे जिल्ह्यामध्ये 4च्या नंतर दररोज 4च्या नंतर रात्री 12-1 वाजेपर्यंत पावसाची शक्यता दिसून येणार आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि कोकण किनारपट्टी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित जो भाग आहे म्हणजेच मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यामध्ये अत्यंत कमी पावसाची शक्यता आहे. तर पालघर जिल्ह्याचा जो नाशिककडचा भाग आहे तिथे मात्र पाऊस शक्यता आहे, पण पालघर जिल्ह्याचा जो समुद्र किनारपट्टी आणि मुंबई, ठाणे या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे. पाऊस आहे, शक्यता आहे, पण पावसाचं प्रमाण जे आहे तिथे कमी राहील. आणि ऊसाचं पाणी वाचेल, काय काय ठिकाणी ऊसाचं पाणी वाचेल असा पाऊस पडणार आहे. आणि पुढे आता 4 तारखेपासून पुढे 4 ते 10 तारखेच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी लग्न पण आहेत, त्यामध्ये लग्नतीथ आहेत, त्यामध्ये तर बऱ्याच ठिकाणी लग्न पण समारंभ आहेत. पण काय करायचं की तुम्ही 3-4च्या अगोदरच कार्यक्रम लवकरात लवकर उरकून घ्यायची जास्त, कारण पुढे मात्र पावसाची शक्यता आहे काय भागामध्ये. आणि जर कोणाचं जर असं वाटत असेल की ह्या भागामध्ये पाऊस येईल का नाही, तुम्ही त्या कमेंटमध्ये कळवा, मला कमेंट टाका, त्या कमेंटला मी उत्तर दिला जाईल. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आपल्या शेतकरी बंधूंना आपल्या कमेंट अजून बंद केलेल्या नाहीत, मी कधीच बंद केलेलं नाही कमेंटला प्रत्येक उत्तर देत असतो मी कमेंटला. आणि ते कमेंट तुम्ही करत जा. आणि कमेंटला मात्र कमेंट करताना तुमचा जिल्हा आणि तालुका मात्र द्यायला विसरू नका. आणि त्यामध्ये तुमची तारीखाला कोणत्या तारखेला पावसाची तुम्हाला पाऊस नको आहे किंवा हवा आहे ही तारीख सह देत जा, कारण मलाच पूर्ण सांगावं लागतं तुम्हाला ह्या तारखेला पावसाची शक्यता, तुम्ही थोडक्यात लिहितात, पण तसं नाही, पूर्ण लिहित जा. आणि त्यामध्ये फक्त 2 दिवसा, कोणत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला पाऊस पाहिजे किंवा नाही पाहिजे ह्या तारीखसह लिहा. आणि त्यामध्ये कोणत्या दिवशी पाहिजे, कोणत्या दिवशी पाऊस तुम्हाला हवा किंवा नको ह्या पद्धतीचं द्या, आणि स्थान ठिकाण अशा पद्धतीने. आणि आपण ठिकाणासहित पाऊस सांगतो की जे की आपला अंदाज जे आहे ते 90%पेक्षा अचूक आलेले आहे, तुम्हाला पण दाखवलेले. आणि दुसरी एक बाब म्हणजे तुम्हाला एक सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका, जेणेकरून माझं मनोबल उंचावेल आणि अचूक शेतकऱ्यांना अचूक आपल्या अचूक अंदाज मिळेल, हीच माझी पुढची मनोकामना आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.